Kurla पश्चिम परिसरातील तक्क्यावाड येथील नागरिकांना अनेक दिवसांपासून योग्य वेळी पाणी पुरवठा होत नसल्याने अखेर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. पहाटे 4च्या सुमारास स्थानिक रहिवाशांनी Kurla एल विभागातील सहाय्यक आयुक्तांच्या कार्यालयावरती धडक मोर्चा नेत आक्रोश व्यक्त केला आहे.
टक्केवाडमध्ये राहणारे रहिवासी आज कमसे कम 3-4 वर्षापासून पाण्यासाठी झगडत आहे. आजपर्यंत कमसे कम 100 मोर्चे झाले असतील, 100 एलिगेशन झाले असतील, पण आजपर्यंत BMC वाल्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. आज कमसे कम आठवडा झालं लोकांना पाणी नाही, तरीसुद्धा BMC त्याची काही दखल घेत नाही. आज ना त्यांना टँकरनी पाणी पुरवलं जातंय, ना त्यांच्याकडे लक्ष दिलं जातंय. आज आमचे भले राजकारणी असू, कोणी असू, कोणीही लक्ष देत नाही. आज शेवटी आम्हाला आज सकाळी पहाटे इथं यावं लागलंय, कारण आजपर्यंत कोणालाही पाणी नाही. 3 दिवस झालं की 3 दिवस झाले आज कोणालाही पाणी नाही. शेवटी आम्ही आज BMC कडे विचारताना करायला आलो की बाबा का पाणी नाही, पण आज BMC बंद आहे. ना वॉटर डिपार्टमेंटवाले येत आहेत, ना कोण फोन उचलते, ना भालेराव फोन उचलते, ना साळुंके फोन उचलते, ना वॉर्ड ऑफिसर काही दखल घेत आहे, ना कुठले राजकारणी दखल घेत आहे. आम्ही करायचं तर काय करायचं हे पब्लिकने आता आजपर्यंत समजलं पाहिजे. मला सगळ्यांना एवढीच विनंती आहे की बाबा तुम्ही आम्हाला पाणी देताय का मारून टाकताय हे तरी सांगा. आम्ही जर ह्याच्या पुढे जर पुढे 2 दिवसात पाणी नाही आलं तर उग्र आंदोलन करायला आम्ही तयार आहोत. आणि जर काय नाही झालं तर अख्खी BMC फोडायला पण मागे पुढे बघणार नाही, कारण आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे, आमच्या पाण्याचा प्रश्न आहे. म्हणून आम्हाला एवढंच तुम्हाला विनंती आहे. आज आम्ही मला वाटतंय 4 वाजले असतील, आता 3:30-4 वाजलेत. 4 वाजता आज आमचे सगळे सगळे कुटुंबासह आम्ही इकडे उभे, महिला रस्त्यावरती उभे आहेत. आम्ही फक्त पुरुष मंडळी म्हणून इकडे BMCत आलोय, नाही तर पूर्ण टक्क्यावाडमध्ये आमचे पूर्ण महिला मंडळी उभी आहेत. तरी आता BMCनं काहीतरी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आमचा पाण्याचा प्रश्न सोडावा, एवढंच आमच्या तुमच्याकडं नम्र विनंती आहे. ही नम्र विनंती समजा, नाही तर पुढे जाऊन ती नम्र विनंती राहणार नाही, नाही तर ह्याच्या पुढं त्याला तुम्हाला पूर्ण भोगायला लागेल, नाहीतर पूर्ण या आंदोलनाला सामोरं जावं, ते पण उग्र आंदोलन, ते पण आम्ही मागं पुढं नाही, भले केस जाऊ नाही तर काही हो, त्याच्या पुढं आम्ही मागं पुढे बघणार नाही. ही तुमच्याकडे नम्र विनंती आहे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.